स्वर्गीय नागेशराव जाधव यांच्या आशीर्वादाने खडकी टाकळी येथे श्री पशुपतीनाथ मंदिराचे दर्शन घडत आहे. या ठिकाणी भागवत कथा व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यंदाचे वर्ष चौथे असून दिनांक 12 फेब्रुवारी 2025 रोजी या भागवताची सांगता करण्यात आली. यावेळी हरिभक्त परायण श्री भानुदास कराडे महाराज, पंढरपूर यात्रा प्रचारक अध्यक्ष, तसेच सौ प्रतिभाताई जाधव, रेखाबाई तायडे, पुष्पाबाई वाघमारे, गंगाबाई वाघमारे, अमृताताई तायडे, अलकाताई लोखंडे तसेच सोनालीताई वाघमारे व बहुसंख्येने भाविक भक्तगण, महिला पुरुष उपस्थित होते. या भागवत व ज्ञानगंगा यज्ञाचे नियोजन बोर्डी नदीच्या तीरावर निसर्गरम्य वातावरणात प्रसाद ग्रहण करून पार पडले.
श्रोत्यामध्ये नसे देव बैसला, ऐसे म्हणता काळी लागेल तोंडाला, म्हणून त्यांची आरती ओवाळायची आपल्याला. युग 28 विटवारी.
मंडळाची व्यवस्था केलेली आहे. तसेच सर्वात महिला मंडळाची करण्यात येईल.
नमस्कार मंडळी, मी प्रतिभा सागर जाधव, स्वर्गीय नागेशराव जाधव यांची सून आणि सागरराव जाधव यांची पत्नी.
एकाही कोण जागा सोडा. कीर्तन महाराज जेवत नाहीत, हात उपासाचे धन्यवाद. हो, गावचा कार्यक्रम आहे ना.
स्वर्गीय नागेशराव जाधव यांच्या आशीर्वादाने आपल्या सर्वांना श्री पशुपतीनाथाचे दर्शन घडत आहे आणि तुमच्या गावकऱ्यांचा सर्वांचा सहभाग आणि सर्वांच्या सहकार्याने आज हा कार्यक्रम पार पडला आहे. असेच पुढेही आपण कार्यरत राहू आणि तुमच्या गावकऱ्यांच्या साथीने आपण अजून अजून प्रगती करू.
कृपया डॉक्टर कोणीही नेऊ नये, कारण एकमेव हा कार्यक्रम.
धन्यवाद.
आवाज वाढवा. राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण.
परायण भागवत महाराज पायदलवारी दिंडी सोहळा 15/2/2000.